नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मंडळी, पितृपक्षामध्ये जर पितृपक्ष हा 15 दिवसाचा कालावधी असतो आणि या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये पितरांची सेवा आणि पितरांना तर्पण पिंडदान करण्यासाठी हा 15 दिवसाचा काळ असतो. आणि हा तर्पण त्रिपिंड जे आहे हे आपल्या पूर्वजांच्या म्हणजे पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी हा 15 दिवसाचा काळ असतो. या 15 दिवसामध्ये असे अनेक लोक आहेत की त्या घरामध्ये महिला गरोदर असतात आणि या 15 दिवसामध्ये अनेक मुलांचा जन्मसुद्धा होतो. तर पितृपक्षामध्ये जन्माला आलेलं मूल आहे, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचं भाग्य कसं असतं, शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे? जर पितृपक्षामध्ये तुमच्या घरातसुद्धा मूल जन्माला आलं का, किंवा पितृपक्षामध्ये तुमच्या घरामध्ये मूल जन्माला येणार आहे का, हे या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की पितृपक्षातलं मूल नेमकं कसं असतं ही सविस्तर माहिती देणार आहे. जर पितृपक्षामध्ये कुणाच्या घरी किंवा मग आपल्या नातेवाईकांमध्ये मूल झालं असेल तर त्याचं भाग्य कसं असेल, पूर्ण व्हिडिओ पहा, सविस्तर माहिती देणार आहे, शास्त्रानुसार ही माहिती देणार आहे. आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करायला प्लीज, 1 सेकंड लागतो, प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे व्हिडिओ बनवायला खूप खूप मदत होते, उत्साह येतो, म्हणून ही विनंती आहे, प्लीज लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, 15 दिवसाचा हा काळ जो आहे तर हा काळ तर्पण त्रिपिंड महालय श्राद्ध, आपल्या घरामध्ये कोणाचाही मृत्यू झाला असेल तर त्याच्या तिथीप्रमाणे, त्याच्या तिथीच्या वारानुसार, तारखेनुसार, तिथीप्रमाणे श्राद्ध केले जातं. आणि श्राद्ध करून त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळावी, त्याच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांच्या कोणत्याही अधुरी इच्छा असतील तर त्या पूर्ण होऊन आपण त्यांना तर्पण करत असतो, संतुष्ट करत असतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अशी देव ब्रह्मा विष्णू महेशाला आपण प्रार्थना करत असतो. आता पितृपक्ष जो आहे तर हा पितृपक्षामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी नवीन म्हणजे मुलांचा जन्म होतो. आता मुलांचा जन्म झाला म्हणजे अनेकाला असा प्रश्न पडतो की पितृपक्षामध्ये जे बाळ जन्माला आलेले मूल आहे तर त्याचं भाग्य कसं असेल. हा पितृपक्ष हा जो काळ आहे तर हा पूर्ण काळ आहे तर हा पितरांच्या सेवेसाठीच असतो. या काळामध्ये त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य केलं जात नाही, कारण 15 दिवसातून आपल्या घरातल्या पूर्वजांचा जो मृत्यू झालेला आहे त्या जो मृत्यू झालेला आहे त्यानुसार ती तिथी ठरल्या जाते आणि त्या तिथीनुसार आपण श्राद्ध करत असतो. तर श्राद्ध असल्यामुळे 15 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य करणं टाळलं जातं. त्या घरामध्ये शुभ कार्य नसतं. पण त्या घरामध्ये आता आपल्याला श्राद्ध आहे, पण आपल्या घरामध्ये एखाद्या मुलाचं आगमन होणार आहे, आपल्या घरामध्ये एखाद्या मुलाचा जन्म होणार आहे, नातवंड हो किंवा आपली बहीण हो, कोणी पण जे काय आहे आपल्या घरामध्ये जन्माला मूल येणार आहे, तो जो खुशी आणि ते जे शुभ कार्य आपल्यासाठी ते खूप मोठं आणि तर देवाचा जो प्रसाद आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे तो दिवस एक खूप मोठ्या शुभ कार्यापेक्षा मोठा असतो. तर हे मूल कसं असणार? शक्यतो शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की 15 दिवस हा पितृपक्ष आहे, तर हा पितृपक्ष हा खूप शुभ मानला जातो पितरांसाठी. हा पितरांच्या कोणत्याही प्रकारच्या यातना असतील तर त्यांना मोक्ष प्राप्त झाला, त्यांच्या यातना कमी झाल्या तर त्यांच्या 7 पिढ्यांचा जो कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तर तो दूर निघून जातो. आपले पितर लोक धर्तीवर येतात, आपले पितर लोक आपल्या लोकांमध्ये येतात, आपल्या लोकांमध्ये येऊन आपल्या परिवारामध्ये येऊन प्रत्येक घरामध्ये श्राद्धाचा जो अन्न शिजवलेला आहे, जो स्वयंपाक आहे, त्या स्वयंपाकांचा त्या वासानेच ते तृप्त होतात आणि त्यांचा आत्मा शांत होतो आणि मग ते त्यांच्या यात्रेला परत परतले जातात. हे सर्व पितृ अमावस्यापासून म्हणजे भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेपासून तर सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा काळ आपल्याला माहिती आहे, ह्या चालू असतो. तर पितृपक्षामधला हा काळ शुभ कार्यासाठी अशुभ आहे, पण कोणत्याही प्रकारचं पितरांची सेवा करायची असेल तर हा काळ खूप शुभ मानला जातो. आता पितृपक्षामध्ये मूल जन्माला आलं तो मूलसुद्धा अशुभ मानलं जातं का, ते मूल कशा प्रकारे असेल हे अनेकांना प्रश्न पडलेले असतात. तर मूल जे आहे तर पितृपक्षामध्ये मूल जन्माला येणं म्हणजे हे पितरांच्या म्हणजे जे आपले पूर्वज जे आहेत, जे पितर लोक आहेत, आपल्या पूर्वजांचा पूर्णपणे त्यांना 100% आशीर्वाद दिलेला असतो, त्यांना आशीर्वाद प्राप्त झालेला असतो. आणि ज्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद आणि ज्या घरामध्ये पितरांचा पूर्णपणे प्रसन्न होऊन तृप्त होऊन त्या लोकांना प्राप्त झालेला आशीर्वाद जर असेल तर त्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा पितृदोष राहत नाही. तर असं म्हणतात की पितृदोष जो आहे तर त्या घरामध्ये नाहीसा होतो आणि जर मूल पितृपक्षामध्ये जन्माला आलेला आहे तर त्यांना कोणत्याही प्रकारचा कोणताही दोष नसतो. त्या लोकांचं जन्मलेल्या मुलांचं भाग्य इतकं चांगलं असतो की ते प्रत्यक्षात पितृपक्ष म्हणजे त्यांना जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कठीण परीक्षा द्यायची वेळ येत नाही, त्यांना कोणतेच वारंवार वारंवार असं संघर्ष करण्याची गरज पडत नाही. म्हणजे त्यांना अशी कठीण परीक्षा त्यांच्या जीवनामध्ये आली ही वेळ येत नाही. एक त्यांना पितरांचा आशीर्वाद असतो. पितृपक्षामध्ये आलेले जन्माला आलेले मुलं जे आहेत तर खूप भाग्यशाली असतात. पितृपक्षामध्ये जन्मलेले जे मुलं आहेत ते आपल्या परिवारावर महत्त्वाचं आपले आई आणि बाबा आपला सहकुटुंब आहे त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारे असतात. आणि पितृपक्षामध्ये जन्मलेले मुलं आहेत त्यांना समाजामध्ये मान सन्मान मिळत असतो. काही ग्रह असे असतात कुंडलीमध्ये, आपल्या मागचं जे काही कुळ आपले कर्म असतील त्यानुसार काही काही मुलांचं आयुष्य थोडं मागे पुढं 20-19 होऊ शकतं, पण शक्यतो प्रत्येक मुलगा जो मुलगा असेल पितृपक्षामध्ये जन्मलेला तो बोलण्याने एकदम मधुर आणि गोड आणि त्याचं बोलण्याची जी भाषा आहे की कोणीही त्याच्या बोलण्यामध्ये म्हणजे शांततेनं, प्रेमाने, एखादा शत्रू असेल तर त्याच्यासोबत बोलण्याची भाषा त्यांनी मधुर वापरून त्याच्यासोबत मित्रता करण्याची एक शक्ती असते. घरामध्ये वातावरण जर आपलं सगळं विचकलेलं असेल तर ते मुलं कसं ते एकत्रित करायची ती एक शक्ती असते त्यांच्यामध्ये. आता पूर्वजांचा आशीर्वादच त्यांना प्राप्त झालेला असतो आणि पूर्वजांचा ज्या घरामध्ये कुटुंबावर आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कोणत्याच प्रकारचं संकट नसतं. संकट म्हणजे कसं, मुलामुलीचे लग्न जमत नसतील तर ते संकट आहे, पैसा टिकत नसेल तर संकट आहे, घरामध्ये राग सतत भांडणं होत असतील तर संकट आहे. तर हे कोणतंच कार्य आपल्या घरामध्ये होत नाही, कारण सगळं आनंदी आनंद आणि आपल्या घरातलं वातावरण म्हणजे त्या घरातलं वातावरण असं असतं की एकदम सकारात्मक आणि हसतं खेळतं आणि आलेला पैसा टिकून राहण्याचं लक्ष्मी स्थिर राहते त्या घरामधली. आणि हे जे मुलं आहेत ते हे खूप मोठ्या पदावर आणि खूप मोठ्या क्षेत्रामध्ये आयुष्यामध्ये ते पुढे जातात. त्यांच्या आयुष्याची जी गती असती ती आईवडिलांसोबत एकदम प्रेमाच्या भाषेची असते. दुसरी गोष्ट, आईबाबांवर खूप प्रेम करणारे असतात. तिसरी गोष्ट, आपलं कुटुंब एकत्र आणि प्रेमाने कसे राहतात त्यांची तीच धावपळ असते. कोणत्याही व्यक्तीशी एकदम प्रेमाने भाषेमध्ये ते शब्द वापरतात. त्यांना समाजामध्ये मान सन्मान असतो आणि अभ्यासामध्ये प्रचंड हुशार असतात ही लोकं. आणि ही लोकं जास्तीत जास्त धार्मिकदृष्ट्या म्हणजे आपला जो धर्म आहे त्याचं पालन करण्याची त्यांच्यामध्ये एक क्षमता असते. तर पितृपक्षामध्ये जन्मलेल्या मुलांचं भाग्य असं असतं. तर ही माहिती शास्त्रानुसार मी वाचलेली होती म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. तुमच्या मते काय आहे नक्की लिहून पाठवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओमधली माहिती घेतल्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.